लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
त्यामुळं आपण शांतता बाळगली व तो कुठल्या समाजाचा आहे याची काही आपण विचारपूस केली नाही.
Rahata तालुक्यातील पुणतांबा परिसरात काल मध्यरात्रीच्या सुमारास गोदावरी नदीकाठी असलेल्या यज्ञसेनी मंदिराच्या लगतच्या श्री घृष्णेश्वर महादेव मंदिरामधील पिंडीची आणि नंदीच्या मूर्तीची अज्ञात इसमाकडून तोडफोड करून विटंबना केली गेली आहे.
प्रशासनाने जर काही त्याची विचारपूस केली असेल, काही चौकशी केली असेल, त्यामागे काही धागेदोरे लागलेला असेल, त्यांनी ते इथं सर्व ग्रामस्थांना सांगावे.
ही घटना रविवारी 22 डिसेंबरला मध्यरात्रीच्या सुमारास घडली असून या घटनेमुळे पुणतांबा परिसरात तीव्र पडसाद उमटले.
त्याच पद्धतीने मी आपल्या गावाला एक विनंती केली होती, आपल्या गावातील मंदिरं मोजणी करून आणि ज्या ज्या मंदिरांना खिडक्या दरवाजे नाही त्यासाठी आपण वर्गणी करू व मंदिरांना
तर पुणतांबा गावात धार्मिक स्थळाची विटंबना करण्याची ही लागोपाठ दुसरी घटना घडली आहे. काल मध्यरात्री घडलेल्या घटनेची माहिती डॉक्टर धनंजय धनवटे यांना समजली. त्यांनी तात्काळ शिर्डी पोलीस ठाण्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांना फोनवरून माहिती दिली. या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन मोठ्या फौज फाट्यासह पुणतांब्यात दाखल झालं आणि घृष्णेश्वर महादेव मंदिर परिसरात पोलीस प्रशासनानं पाहणी करून घटनेचं गांभीर्य ओळखत ग्रामस्थांच्या मागणीवरून अहिल्यानगर येथील श्वान पथकाला पाचारण केलं. पुणतांबा परिसरात धार्मिक स्थळांच्या विटंबना करण्याचं सत्र थांबत नसून मागील 8 ते 10 दिवसांपूर्वी पुणतांबा रेल्वे स्थानकाशेजारी असलेल्या हनुमान मंदिराची देखील अशाच पद्धतीने एका माथेफिरू व्यक्तीनं विटंबना केली होती. तर त्या घटनेच्या दुसऱ्या दिवशी संबंधित माथेफिरू व्यक्तीला अटकही केली गेली. हे प्रकरण शांतही होत नाही तोच पुन्हा एकदा ही घटना घडली आहे. या घृष्णेश्वर महादेव मंदिरातील महादेवाच्या पिंडीसह नंदीच्या मूर्तीची विटंबना झाल्यामुळं समस्त हिंदू धर्मियांच्या भावना दुखावल्यात. आज 23 डिसेंबरला आशा केंद्र चौक येथे निषेध सभा घेतली गेली. यात ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले. पुढील 3 दिवसामध्ये घटनेचा छडा लागला नाही तर उपोषणाचा इशारा ग्रामस्थांनी दिला.
तो कुठल्या समाजाचा आहे याची काही आपण विचारपूस केली नाही. प्रशासनाने जर काही त्याची विचारपूस केली असेल, काही चौकशी केली असेल, त्यामागे काही धागेदोरे लागेल असेल, त्यांनी ते इथं सर्व ग्रामस्थांना सांगावे. त्याच पद्धतीने मी आपल्या गावाला एक विनंती केली होती, आपल्या गावातील मंदिरं मोजणी करून आणि ज्या ज्या मंदिरांना खिडक्या दरवाजे नाही त्यासाठी आपण वर्गणी करू व मंदिरांना दरवाजे खिडक्या बसवू, तसेच CCTV कॅमेरे बसवू. ही घटना जर आपण गांभीर्याने जर घेतली असती, आपण किमान दरवाजे बसवले असते तर ही घटना कदाचित.
या घटनेच्या पार्श्वभूमीवर पुणतांबा गावातील आठवडे बाजार आणि गावातील बाजारपेठा पूर्णपणे बंद ठेवल्या गेल्या. घृष्णेश्वर महादेव मंदिरातील महादेवाच्या पिंडीसह नंदी देवाची मूर्ती विटंबना करणारा तो अज्ञात कोण, त्याची पोलीस प्रशासनानं चौकशी सुरू केली असून लवकरात लवकर या घटनेतील अज्ञात आरोपीला अटक केली जाईल असं आश्वासन पुणतांबा ग्रामस्थांना दिलं गेलं. पोलीस प्रशासनाच्या आश्वासनानंतर आशा केंद्र चौक पुणतांबा येथील रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आलं. Avinash Lihinar, C news Marathi, Rahata.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.